श्रावण मासानिमित्त कवलापूर येथून श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर व श्री क्षेत्र गोंदवले तीर्थयात्रे यावेळी कवलापूरमधून 5 बस पाठवण्यात आले. श्रावण मासानिमित्त कवलापूर येथून श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर व श्री क्षेत्र गोंदवले तीर्थयात्रेत यावेळी कवलापूरमधून 5 बस पाठवण्यात आले. भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे आणि माजी नगरसेविका अनिता वनखंडे यांच्या पुढाकारातून देवदर्शनासाठी भाविकांच्यासाठी सोय करण्यात आली आहे. या उपक्रमाला स्त्री आणि पुरुष भाविकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला.
श्री क्षेत्र गोंदवले आणि शिखर शिंगणापूर आपण निघाला आहेत. आपलं सर्व मनावर स्वागत आहे. हे दुसरं वर्ष आहे आणि दुसऱ्या वर्षातलं कौलापूरमधला हा दुसरा दिवस आहे. कालही आपल्या 5 गाड्या इथून गेल्या होत्या, आज जात आहेत तर उद्याही 5 गाड्या जात आहेत. खरं तरी श्रावणामध्ये धार्मिक आपण कार्य करणारे, धार्मिक वृत्तीचे आपण महिला असतो आणि प्रत्येकाला शंभूचं दर्शन घेणं वाटतं, आवडतं. आणि आपल्याही घरा गावामध्ये असतो, परंतु महादेवाला जाणं, शंभू महादेवाला शिखर शिंगणापूरला जाणं एक ते भाग्याचं असतं. आम्ही लहान असल्यापासून मला आई घेऊन जायची होती, ती परंपरा अजूनही आहे. मी दर श्रावणात आम्ही जातो किंवा चैत्र यात्रेलाही जातो. त्याच इच्छेनं, आईच्या इच्छेखातर आपण ही अशी यात्रा गेल्या वर्षापासून चालू केली. ती जवळजवळ गेल्या वर्षी 80 बसेस गेल्या होत्या, यावर्षी 125 बसेस चालले. मला वाटतं कोल्हापूरमधल्या 75 दुसरा दिवस कोल्हापूरचा हा आज दुसरा दिवस, उद्याही जात आहेत. जवळजवळ 15 बसेस आपल्या कोल्हापूरमधून चालले, म्हणजे जवळ 750 एक महिला कोल्हापूरमधून जात आहेत. मला आनंद वाटतो की एवढा प्रतिसाद आपण दिला आहे, कारण पैसा आपल्याकडे सगळ्यांच्याकडे आहे, परंतु एकत्र त्या निमित्ताने येणं असं घडलं असतं का? माझ्याकडे मस्त पैसे आहेत, परंतु जाणं एकत्र होत नाही. ते फक्त एक निमित्त आहे. आपण ह्यातला बाकी कुठला ह्याच्या मागचा उद्देश नाही आहे की आईची इच्छेखातर आपण ही यात्रा चालू आहे आणि कंटिन्यू पुढे चालू राहणार आहे. दरवर्षी 100-125 बसेस या शिखर शिंगणापूरला घेऊन जायचा माझा मानस आहे. आपण सगळे सहभागी झाला आहे तर मला धन्यवाद. आपण इथून आता 8 वाजता बसेस निघतील, 10:30-11पर्यंत आपण गोंदवली
प्रेरणेतून व त्यांच्या कृपाआशीर्वादाने आपण शिखर शिंगणापूर येथे दर्शनासाठी जात आहे. तरी त्यांच्या पुढील कार्यासाठी आपण त्यांना शुभेच्छाही देऊया आणि शंभू महादेवाच्या चरणी आपण एकच प्रार्थना करूया की आपली ही यात्रा सुखमय आणि व्यवस्थित पार पडो, हीच महादेवाच्या चरणी अपेक्षा.
शिखर शिंगणापूर यात्रा वनखंडे सरांच्या मार्गदर्शनाखाली घडवलेली आहे. त्यांचं सहर्ष आभारी आहे.